जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
भारत हा संविधानावर चालणारा देश असून जे सुप्रीम कोर्टात सुप्रीमो गवई साहेब आहेत, ते अनुसूचित जाती जमातीचे सुप्रीम कोर्टात आता सध्या कामकाज करतायत. पण मनुवादी पिल्लवळींना कुठल्याही ऐसपैस न करता कुठल्या कुठं विषय नेत असताना त्यांच्यावर खूप भिरकावलेला आहे. परवा दिवशी त्याचा धिक्कार म्हणून, त्याचा निषेध म्हणून आम्ही 11/10/2025 रोजी रास्ता रोको करणार आहोत. परंतु मनुवादी लोकांकडून आमच्या दलितांवर, मागासवर्गीयांवर अशी दाट शंका आहे, आमच्यावर सुद्धा ते हल्ला करू शकतात. तरी पोलीस प्रशासनाने याची गंभीरपणे दखल घ्यावी. जर काही झाल्यास सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन हे जबाबदार राहणार आहे. आम्हाला खूप डाऊट आहे, कारण आज भारतातलं जे सुप्रीम कोर्ट आहे त्या माणसावर जर बूट भिरकावलं जातं तर आमच्या सर्वसामान्य लोकांचं आज जीवन धोक्यात आलेलं आहे. मनुवादी पिल्लावळ इथली संगमनेरची सुद्धा मनुवादी लोक आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतील अशी दाट शंका असल्यामुळं पोलीस प्रशासन, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ही गंभीरपणे दखल घेण्यात यावी. आमचा रास्ता रोक हा सकाळी 10 वाजता सुरू होईल, तो किती वाजता सुटेल हे सांगता येत नाही. तरी आमच्यावर कुठल्याही प्रकारे बळजबरी करू नये शासन आणि प्रशासनाने. आम्ही न्याय हक्काची लढाई लढतोय. धन्यवाद.
दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, रागुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता: नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क: लक्ष्मण बर्गे, 7020185132 आणि आदित्य बर्गे, 7020205212. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.